तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज तालुक्यातील जनतेच्या विविध प्रश्नांच्या संदर्भामध्ये तहसील कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन केलं होतं. जिल्ह्याचे अध्यक्ष अजय सरोदे, जिल्हा उपाध्यक्ष पुरुषोत्तम वीर, त्याचप्रमाणे जिल्हा उपाध्यक्ष भारत तांगडे, जिल्हा काही पदाधिकारी हे सगळे या मोर्चासाठी उपस्थित होते. जिल्ह्याचे तालु तालुक्याचे अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांनी गेली दहा दिवस तालुक्यामध्ये फिरून प्रचंड असं परिश्रम घेऊन लोकांचे प्रश्न हाताशी धरून आज या ठिकाणी तहसील कार्यालयावरती मोर्चा काढला. हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी मोर्चेकरी होते. गायरान जमिनीची अतिक्रमण होती. सरकार नोटिसा देऊन, तहसीलदार नोटिसा देऊन जे लोकांना घाबरण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळं लोकांनी घाबरून जाऊ नये. दोन हजार अकरा अगोदरची जी अतिक्रमण आहे, एकीला ज्या नोंदी आहेत त्या त्यांच्या नावावर झाल्या पाहिजे, ही सरकारचीच भूमिका आहे. शासनाने वेळोवेळी या ठिकाणी शासन निर्णय घेतलेले आहेत आणि त्या शासन निर्णयानुसार त्या जमिनी त्यांच्या नावावरती झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे शासनामार्फत ज्या काय वाटप झालेल्या जमिनी आहेत त्या जमिनीवरती उतार्यावरती पोटखराबा असल्या कारणामुळे त्यांना पीक विमा भेटत नाही, पीक कर्ज भेटत नाही, नुकसान भरपाई भेटत नाही, पीएम किसानचे कोणते लाभ भेटत नाही आणि म्हणून त्या पोटखराबा ज्या नोंदी आहेत त्या काढण्यात यावा, शासन निर्णय आहेत. तो देखील मुद्दा आज या मोर्चामध्ये होता. सकारात्मक अशी चर्चा झालेली आहे. ज्या घरकुल योजना आहेत, रमाई असेल, शबरी असेल, प्रधानमंत्री असेल, या घरकुल देत असताना गायरान जमिनीमध्ये जर लोक राहत असतील तर तिथं घरकुल त्यांना बांधण्यासाठी परवानगी द्यावी, ती जागा त्यांना उपलब्ध करून द्यावी, असे शासन निर्णय आहेत. या अनुषंगाने अनेक या ठिकाणी चर्चा झालेली आहे. गायरान जमिनीवरती राहत असलेले जे लोक आहेत त्या जमिनीवरती शासन सौर ऊर्जेचे प्लॅन टाकत आहेत. ते नियम आहे, बेकायदेशीर आहे. लोकांना चिरडून उद्ध्वस्त करून त्यांची घरं पाडून तुम्हाला हे प्लॅन्ट उभे करता येणार नाही. आणि मग तहसीलदारांना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज मोर्चाच्या निमित्ताने सांगून आलेले आहेत, एक महिन्यामध्ये कारवाई झाली पाहिजे, अन्यथा एक महिन्यानंतर याच तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते राहुटी टाकून आंदोलन करतील, हा इशारा त्यांना आम्ही देऊन आलेलो आहोत.